एका पत्रकाराविरोधात सहा पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल केलेल्या श्रमिक एल्गार संघटनेच्या अध्यक्षा पारोमिता गोस्वामी यांच्या निषेधार्थ पंचवीस ऑगस्टला जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडोंच्या संख्येनं सहभागी झालेल्या जिल्हाभरातील पत्रकारांनी हातात निषेध फलक घेऊन गोस्वामी यांच्या कृत्याचा निषेध नोंदविला. पारोमिता गोस्वामी यांनी एकदा नव्हे तर अनेकदा जिल्ह्यात अवैध दारू विक्री होऊ देणार नाहीत, यासाठी संघटनेचे पंचवीस हजार कार्यकर्ते कामाला लावू असं जाहीर केलं. पण त्यानंतरही जिल्ह्यात अवैध दारू विक्री सुरू आहे. त्यामुळे लोकमतच्या सावली येथील प्रतिनिधीनं पारोमिता मॅडम कुठे गेले तुमचे पंचवीस हजार कार्यकर्ते अशा आशयाची बातमी छापून त्यांना विचारणा केली. पण गोस्वामी यांनी यावर खुलासा देण्याऐवजी एक नव्हे तर तब्बल सहा पोलीस ठाण्यात पत्रकार विरोधात पोलिसात तक्रार दिली आणि पोलिसांनीही कुठलीही शहानिशा न करता गुन्हे दाखल केले. त्यामुळे या घटनेच्या निषेधार्थ पंचवीस ऑगस्टला मूक मोर्चा काढण्यात आला. गिरनार चौकातून प्रारंभ झालेल्या मोर्चात चंद्रपूर जिल्ह्यात श्रमिक पत्रकार संघ, चंद्रपूर जिल्हा ग्रामीण पत्रकार संघ, चंद्रपूर जिल्हा मराठी पत्रकार संघ, चंद्रपूर जिल्हा इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पदाधिकारी, सदस्य व पत्रकार बांधव सहभागी झाले होते. या मोर्चांचा समारोप जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात झाल्यानंतर जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलं. त्यात पत्रकारावर दाखल झालेले गुन्हे मागं घेण्यात यावं, पारोमिता गोस्वामी यांनी माफी मागावी, तसंच पत्रकारांवर सातत्याने होत असलेले हल्ले बघता संरक्षण कायदा लागू करावा या मागण्यांचा समावेश होता.
छोट्याशा लेखावरून त्यात कसलीही बदनामी होत नसताना सुद्धा पाचशे कलमांतर्गत डिफॉर्मेशनची कलम सहा पोलीस ठाण्यांमध्ये दाखल करण्यात आली. हा गुन्हा वापस घेण्यात यावा. ॲडव्होकेट पारोमिता गोस्वामी मॅडम यांनी सर्व पत्रकार संघाची माफी मागावे ही आम्ही त्यांच्यापुढे मागणी मांडली. यासोबतच गेल्या काही वर्षांमध्ये पत्रकारांवर जे गुन्हे म्हणजे ह हल्ले होत आहेत, पत्रकारांना गंभीर स्वरूपाच्या धमक्या दिल्या जात आहेत, असे प्रकार आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात घडले आहे. मग ते माजरीचं प्रकरण असेल, चिमूरमध्ये घडलेली घटना असेल की मूलमध्ये घडलेली घटना असेल, या सर्व घटना थांबल्या जाव्या. पत्रकारांना कसलेच संरक्षण नाही. पत्रकारांची फक्त कलम, लेखणी हेच पत्रकारांचं संरक्षण असतं, हेच पत्रकारांची ढाल असते आणि त्या ढालीवर पत्रकार समाजाचे प्रश्न घेऊन लढत असतो. अख्ख्या महाराष्ट्रभर आणि चंद्रपूर जिल्ह्यातल्या देखील पत्रकारांची भावना ही आहे की एक पत्रकारांच्या दृष्टीनं एक म्हणजे प प संरक्षण कायदा एक हे तयार केला जावा आणि तो संरक्षण कायदा तयार करून तो लागू करण्यात यावा, त्याची अंमलबजावणी व्हावी, ही देखील मागणी आम्ही या माध्यमातून केलेली आहे.
दरम्यान जिल्हाधिकारी डॉक्टर दीपक म्हैसेकर यांनी जिल्हा स्तरावरील पत्रकारांच्या मागण्या सोडवण्यासह संरक्षण कायदा लागू करण्यासंबंधीची मागणी शासन दरबारी पोहोचवण्याचं आश्वासन दिलं.
ते आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे पाठवू. आपल्या ज्या काही वेगवेगळ्या मागण्या आहेत ज्या जिल्हा स्तरावरच्या आहेत, डेफिनेटली मी आणि जिल्हा माहिती अधिकारी तिथे बसून आम्हाला काय करता येईल ते पाहू. जे शासन स्तरावर आहे ते आम्ही शासनाकडे पाठवू. त्याच्यापेक्षा जास्त मला असं काही.